कुरुंदवाडमध्ये धारदार शस्त्राने वार करून तरुणाचा खून हल्लेखोर फरार जुना वाद आणि रागाने बघण्याच्या कारणावरून खून कुरुंदवाड मायाबाग परिसरातील सिद्धार्थ चौकात तरवरी मध्यरात्रीच्या सुमारास अक्षय दीपक चव्हाण उर्फ अक्षा नाईनटी वयवर्ष सव्वीस या तरुणावर अज्ञात तीन हल्लेखोरांनी धारदार शस्त्राने हल्ला करून खून केल्याची धक्कादायक घटना घडली आहे जुना वाद आणि रागाने बघण्याच्या कारणावरून हा खून झाल्याची प्राथमिक प्रायते आहे मिळालेल्या माहितीनुसार रविवारीमध्ये रात्री बारा वाजण्याच्या सुमारास माळबागेतील सिद्धार्थ चौकात अक्षय चव्हाण आणि तीन अज्ञात व्यक्तीमध्ये काही कारणावरून वाद झाला हा वाद विकोपाला जाऊन आरोपींनी अक्षयवर धारदार शस्त्राने प्राणघातक हल्ला केला आणि हल्लेखोर फरार झाले या हल्ल्यात अक्षय गंभीर जखमी झाला त्यानंतर अक्षय उठून पळून सन्मित्त चौक येथील पायरीवर बसला आणि त्याचवेळी त्याला उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले मात्र त्यात त्याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला या घटनेची माहिती मिळताच कुनवाड पोलिसांनी तात्काळ हल्लेखोऱ्याच्या शोधासाठी तीन पदके रवाना केले आहेत अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव हो आणि उप अधीक्षक समीर सिंह साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस हे पुढील तपास करत आहेत